तर खूप दिवसांनी व्हिडिओ आल्याबद्दल मी सर्वांची माफी मागतो. इथून पुढं सर्वांना व्हिडिओ हे वेळच्या वेळेला मिळतील. तर आजची घटना पाहणार आहोत की एक नेव्ही ऑफिसर होता, एक चांगला मुलगा नेव्ही ऑफिसर होता, परंतु त्याच्या पत्नीने जे केलेलं आहे ते अत्यंत भयंकर आहे. एक चांगल्या घराण्यातील नेव्ही ऑफिसर, सुसंस्कृत, परंतु त्याची जी पत्नी होती ती एका छपरीवर फिदा झाली. म्हणजेच की छपरी मुलगा तिला आवडू लागला आणि त्यानंतर त्या दोघांनी असं काही जे केलेलं आहे ते अत्यंत भयानक आहे. तर बघूया ही संपूर्ण घटना. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मर्चंट नेव्ही ऑफिसर जो सौरभ कुमार हा मुलगा होता, त्याच्या पत्नीने काय केलेलं आहे पहा. आणि याचे पोस्टमॉर्टम रिपोर्टसुद्धा आता समोर येऊ लागलेले आहेत. अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. तर पहा की या रिपोर्टमध्ये काय आहे. सुरुवातीला पती आणि पत्नी आणि या हत्येमागील कहाणी समोर आली. त्यानंतर आरोपी पत्नी मुस्कानचे कृत्य उघडकीस आले. आता त्या सौरभ कुमार याची जी पत्नी होती ती मुस्कान ही होती आणि त्यानंतर खूप धक्कादायक खुलासे उघडकीस आले. आता मुस्कानचा प्रियकर साहिल शुक्ला याबद्दल एकामागून एक अनेक खुलासे होते. म्हणजे साहिल शुक्ला जो होता तो मुस्कानचा प्रियकर होता. आता हे धक्कादायक खुलासे पहा. या प्रकरणाचे म्हणजे या प्रकरणाचे जसजसे गुपित उघड उघडे होत आहे तसतसे मुस्कानबद्दलचे सत्यही समोर येत आहे. मर्चंट नेव्ही अधिकारी सौरभ राजपूत यांच्या क्रूर हत्येमागील गुपिते पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये उघडकीस झालेले आहेत. पोस्टमार्टम रिपोर्टमधून असा दावा करण्यात आलेला आहे की सौरभला प्रथम बेशुद्ध करण्यात आले. यानंतर मुस्कान सौरभच्या छातीवर बसली आणि मुस्कानचा प्रियकर साहिलने तिला चाकूने छाती कशी बोकसायची ते सांगितलं. जेव्हा मुस्कान वार करू वार करू शकली नाही तेव्हा त्याने तिचा हात धरला आणि तिला शांत केले आणि मग मुस्कानने तिच्या हृदयावर तीन म्हणजे त्याच्या हृदयावर तीन वेळा जोरदार हल्ला केलेला आहे. या पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये सौरभच्या छातीत तीन वेळा चाकूने वार करण्याचे उघडकीस झालेले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सौरभची मान धडापासून वेगळी करण्यात आली, तसेच सौरभचे डोकेही कापण्यात आले. याशिवाय पाय कापण्यात आले आणि धड विकृत करण्यात आले. पोलिसांनी आरोपी पत्नी मुस्कान रस्तोगी आणि तिचा प्रियकर साहिल शुक्ला यांना अटक केली आहे. सौरभचा मृतदेह मुस्कानच्या भाड्याच्या घरात अक्षरशः एका ड्रममध्ये आढळला. तिने सौरभच्या छातीचे तुकडे एका ड्रममध्ये सिमेंट सिमेंट कॉन्क्रीटने भरले होते आणि ती स्वतः तिच्या प्रियकरासोबत शिमलाला गेली होती. सौरभ आणि मुस्कान यांना एक मुलगीही आहे.
शवविच्छेदन करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितले की सिमेंटमुळेही शरीराची स्थिती वाईट होती. शवविच्छेदनात आरोपीने आरोपी चाकूने गंभीर वार केल्याचे उघड झाले. हृदयात खूप खोल छिद्र होते, पाय मागे वळले होते. नंतर मृतदेहावर सुगंधी द्रव्ये देखील ओतण्यात आले. डोके धडापासून वेगळे झाले, हात मनगटापासून कापले गेले होते आणि पाय धडापासून वेगळे केले गेले. म्हणजे हे ऐकायला सुद्धा आपल्याला किती भयानक वाटत असेल. आणि त्यानंतर असं एका पत्नीने केलेलं आहे. मुस्कानने तिच्या जबाबात म्हटले की साहिलनेच तिला सौरभला मारण्यास सांगितले. त्यानंतर त्यांचे नवीन आयुष्याची सुरुवात होणार. यानंतर मग साहिलने मुस्कानला खून करण्यास राजी केले. सौरभच्या छातीवर मुस्कानला बसवणारा तो पहिला होता. त्याने स्वयंपाकघरातून चाकू आणला आणि त्याच्या छातीवर तीन वेळा वार करण्यात करण्यास सांगितले. जेव्हा मुस्कान तिला त्याला भो भोकसू लागली, भो मुस्कानने तिला भोकसू शकली नाही ती, तेव्हा साहिलने तिचा हात धरला आणि जोरात हल्ला केला. सौरभ जो होता आणि सौरभची आई रेणू देवी म्हणाले की साहिल आणि मुस्कान ही काळी जादू करायचे. म्हणजे ते एक प्रकारे काळ्या जादू किंवा अशा प्रकारचं जे काय म्हणूया तंत्राचा वापर करणे किंवा हत्या करणे, वशीकरण अशा प्रकारच्या ज्या अंधश्रद्धा आहेत त्यामध्ये सुद्धा ते होते. सौरभचे सासू आणि सासरे म्हणतात की साहिलने तंत्रज्ञान मुस्कानवर नियंत्रण ठेवले होते. त्याने मुस्कानला त्याच्या सहा वर्षाच्या मुलीपासून दूरही ठेवले. सौरभ सौरभ प्रथम ड्रग्ज देण्यात आले, त्याला ड्रग्ज देण्यात आले, नंतर बेशुद्ध पडल्यानंतर त्याची हत्या करण्यात आली. तर असं हे प्रकरण आहे संपूर्ण. अक्षरशः तो मर्चंट नेव्ही ऑफिसर जो सौरभ होता तो चांगला मुलगा होता, परंतु अशा ज्या बायका आहेत किंवा ज्या पत्नी आहेत, अनेक केसेस आहेत की ज्यामध्ये पत्नीने अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे. अजून एक केस आता अशी समोर आलेली आहे की ज्यामध्ये मर्चंट चांगला नेव्ही ऑफिसर, त्याला चांगला पगार आहे, परंतु बायकोला छपरी आवडला आणि यातूनच हे सर्व घडलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.